कॅम्प्युटरवर थोडंसं काम आहे, मी करणार आहे, पण मला करून दिलं तर. कारण का? कारण बघायचं आहे माझ्या मांडीवरती कोण बसलं आहे बघा. ती आता काही जाणार नाही कारण
मनी, ए उठ. हे बघा ही कशी झोपली आहे. मने, ए उठ, उठ लवकर, उठ उठ, चल. तुला काय पाहिजे मनी? मनी ग, ए मनी, झोपलीस? उठा, हा उठा, चला चला चला. काय पाहिजे तुला? काय पाहिजे सांग. इकडं बघ, इकडं बघ, माझ्याकडं, माझ्याकडं बघ. रुसलीस तू? इकडं बघ ग, बघ बघ तरी. इकडं बघणार आहेस की नाही तू? इकडं बघ ना. अगं मला माझं काम करू दे गं. मने उठ ना गं तू इथून. मने, ए का रुसलीस तू? बोल मने, मनी नको रुसू, बोल बोल माझ्याशी, बोल. इकडं बघ, ए बघ ना, बघ की काय पाहिजे. चल, दूध द्यायचं आहे, चला, चल चल दूध देते, चल चल लवकर. मी उठल्याशिवाय येणार नाहीस तू. चल उठते मी, चल मी उठते, चल.
आणि यानंतर मी उठून तिला दूध द्यायला गेले.
चल चल बघू.
तिनं दूध पिलं आणि बघा ती कुठे येऊन बसली इथं.
मनी, ए इकडे बघ. हां झोपलीस? बा झोप. काय रे, तू एकटाच का बघायला लागला इकडं? तुला माहिती आहे का व्हिडिओ चालू आहे म्हणून? हुशारच आहेस तू.
बघा ही किती तीन छोटी छोटी छान पिलं आमच्या मनीची आहेत की जी मला खूप आवडतात.
मने उठ, मने उठ, ए उठ, उठ इथनं, उठ उठ. नको, राहू दे राहू दे, तुझी तीन पिल्लं आणि तू कुठं जाऊन बसणार परत, आणि गोतावळाच आहे सगळा तुझ्याबरोबर. राहू दे, झोप, मी जाते आता इथं.
पाऊल तर इथनं पुढं निघत नाही.
काय रे बाळांनो, काय झोपणार आहे तुम्ही पण? झोपा, झोप झोप झोप. मी आता हात लावते आणि घेते म्हणून ती दोघं पण गेली बघ. तुला माहीत आहे ना कात्रे, मी आता हात लावणार नाही तुला, तू झोप. हं बरं बरं, जाते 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 जाते. घे बोलवून त्यांना, घे बोलवून.
खरंच मांजर असो किंवा कुत्रा असो किंवा कोणताही पाळीव प्राणी असू दे, आपण त्याला जर माया लावली ना तर ती इतकी माणसाळतात ना, ती आपल्याला विसरत नाहीत आणि ती आपल्या कुटुंबाचाच एक घटक होऊन जातात. खरंच यावरनं मला सांगावंसं वाटते की मांजर असो, कुत्रा असो किंवा आपल्या घरातील कोणताही पाळीव प्राणी असो, त्याला जर आपण जीव लावला ना, तेही आपल्याला जीव लावतात आणि ते आपल्याशी असे काही कनेक्ट होतात ना की आपल्याला सोडून ते राहू शकत नाहीत. आणि आपण जरी कुठेही अगदी दूरवर गेलो तरी आपल्याला त्यांची आठवण येते आणि आपली पावलं साहजिकच घराकडं ओढ घेऊ लागतात.